धन्य ती संस्कृती जिथे स्त्रीला देवी समान मानून तिचं पूजन केलं जातं. नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीला जर kannyapujan केलं तर ते अतिशय शुभ असतं असं मानलं जातं. आणि या कन्यांच्या भोजनासाठी काळ्या चण्यांची उसळ, शिरा आणि पुरी बनवली जाते. तर चला आपण कृतीकडे वळू. तर कुकरमध्ये मी एक वाटी चणे घातलेले आहेत. साधारण सहा ते सात तास मी हे छान भिजवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर याच्या दोन पट म्हणजे दोन वाट्या पाणी घातलं, अर्धा चमचा मीठ घातलं आणि आता हा कुकर बंद करून याच्या मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करायच्या आणि त्याच्यानंतर गॅस मंद करून साधारण पंधरा मिनिटांपर्यंत त्याला असं शिजू द्यायचं. कारण काळे चणे असतील किंवा काबुली चणे असतील ना तर त्याला शिजायला खूप वेळ लागतो आणि मऊ शिजलं तरच याची भाजी किंवा उसळ चांगली लागते. चणे शिजेपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊया. तर नऊ कन्यांच्या भोजनासाठी मी साधारण तीन वाट्या एवढी स्वच्छ चाळून घेतलेली कणिक घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला खुसखुशीतपणा येण्यासाठी थोडासा रवा घालायचा आहे. तर इथे साधारण तीन वाट्या गव्हाच्या पिठासाठी मी तीन चमचे इतका बारीक रवा घेतलेला आहे. बरं, रवा बारीकच घ्या, त्याच्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतील. आता याच्यामध्ये साधारण एक चमचाभर मीठ घालून आपण हे सर्व पीठ भिजवून घेणार आहोत. तर हे पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आणि पुरीसाठी आपण ज्यावेळेस पीठ भिजवतो त्यावेळेस ते एकदम छान घट्टसर असं भिजवायला हवं, कारण पीठ जर चपातीप्रमाणे पातळ केलं ना तर पुऱ्या छान फुगत नाहीत आणि त्या तेलही जास्त पितात. त्याच्यामुळे पुरीचं पीठ घट्ट असं मळणं गरजेचं आहे. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर साधारण एक पंधरा ते वीस मिनिट हे छान भिजत ठेवायला पाहिजे, कारण तो रवा छान भिजला जाईल आणि आपल्या पुऱ्या पण छान होतील. तर आपलं पुरीचं पीठ इथे भिजवून तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी घट्टसर असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे मी झाकून ठेवते आणि पुढची तयारी करू. आता चण्यांची उसळ करायला घ्यायची आहे. तर मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते छान स्वच्छ धुवून मी मोठे मोठे चिरून घेते, कारण ह्याची पेस्टच बनवायची आहे, त्यामुळे बारीक चिरायची अशी काही गरज नाही.
तर दीड टोमॅटो मी आहे असं घेतलेलं आहे आणि अर्ध्या टोमॅटोला काय करणार आहोत आपण, त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या बिया काढून टाकणार आहोत, कारण जास्त पण आंबट व्हायला नको. चण्यांची उसळ भाजी थोडीशी आंबूस अशी छान लागते, त्यामुळे मी इथे दोन टोमॅटो घेतले आहेत. तुम्ही कमीही घेऊ शकता किंवा टोमॅटो घालायचं नसेल तर आमचूर पावडरही घालू शकता, पण टोमॅटोने कसं होतं की थोडासा दाटसरपणा पण येतो आपल्या उसळीला. तर आता आपण या टोमॅटोची छान बारीक अशी प्युरी करून घेऊया. इकडे गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. त्याच्यानंतर एक चमचा जिरे घालत आहे आणि पाव चमचा हिंग. आता साधारण पाव चमचा इतकं ठेचलेलं आलं मी इथे घातलेलं आहे. आणि आता तुम्हाला इथे एक प्रश्न पडला असेल की हिने गॅस का बरं बंद केला, तर आता काय होतं, चिमणी चालू केली की आपल्या कढईवरती जास्त लाईट पडते आणि चिमणी चालू नसताना कडकडीत तेलामध्ये जर तडका दिला तर त्याचं सर्व तेल उडतं आणि वरती फर्निचरवरती जातं आणि ते सगळं घाण होऊन बसतं. त्याच्यामुळे मी बंद केलेला आहे गॅस, तुम्ही काय बंद करू नका. तर चला मी इथे आता टोमॅटोची प्युरी घालून घेते याच्यामध्ये आणि आपण छान परतून घेऊया. आपण आता ही टोमॅटोची प्युरी छान परतून घेऊ आणि एक साधारण मिनिटभर परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालू. साधारण अर्धा चमचा इतकी जिरे पावडर मी घातली आहे, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे याच्यामध्ये. आता लहान मुलींसाठी करतोय त्याच्यामुळे जास्त तिखट करायचं नाही आहे, तर अर्धा चमचा इतकंच घरचं तिखट घातलेलं आहे मी इथे. आणि छान चव येण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा इतपत मसाला घालायचा आहे. तर कांदा लसूण विरहित कोणताही मसाला इथे आपण घालू शकतो. मी इथे पनीर मसाला घातलेला आहे कारण त्याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे नव्हतं. तर देवीच्या नैवेद्यासाठी आणि कन्यांच्या पूजनासाठी भोजनासाठी आपण हे बनवतोय, त्याच्यामुळे याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे वापरलेलं नाही आहे. तर बघा इथे आपले चणे छान मऊसूत शिजलेले आहेत. आता हे चणे आपल्या तयार झालेल्या वाटणामध्ये मी घालते. तर वाटणाला पण छान असं तेल सुटलेलं आहे बघा. तेल सुटेपर्यंत वाटण परतणं गरजेचं आहे, नाहीतर टोमॅटोचा जो कच्चा वास असतो तो उसळीला लागू शकतो. त्यामुळं साधारण एक चार ते पाच मिनिटांपर्यंत हे वाटण छान परतून घ्या. आता हे जर पातळ दिसत असेल ना तर हे असं पातळ राहत नाही बरं का, जसं हे शिजल तसं हे आटून येतं. तर आपण हे चणे भिजवताना मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे इथे आता थोडंसंच मीठ घातलेलं आहे.
एक पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता हे चार ते पाच मिनटासाठी आणखी आपण मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. आता कोथिंबीरीशिवाय तर आपली कोणतीच भाजी पूर्ण होत नाही, त्यामुळे छान स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर मी इथे चिरून घेते आणि याच्यामधली कोथिंबीर आपण घालून घेऊया भाजीमध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर मी ठेवते भाजी तयार झाल्यावरती सगळ्यात शेवटी घालायला. भाजी छान शिजत आहे. तर आता मी छान ढवळून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. तर आता ही कसुरी मेथी हे बघा अशाप्रमाणे छान हातावर चोळून घालायची, म्हणजे ती छान मिक्स होते आणि आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर आता कसुरी मेथी घातल्यानंतर थोडंसं परतून घेते. आपली भाजी इथं तयार होत आली आहे. सगळ्यात शेवटी जी उरलेली कोथिंबीर होती ती आपण घालून घेऊया आणि गॅस बंद करून भाजी छान झाकून ठेवूया. इकडे आता शिऱ्याच्या तयारीला लागू. तर शिऱ्यासाठी सगळ्यात आधी एक पाच ते सहा बदाम मी असे उभे पातळ चिरून घेणार आहे. इकडे कढई छान गरम झाली, त्याच्यामध्ये आपण तूप घालू. साधारण पाच ते सहा मोठे चमचे, म्हणजे ज्या वाटीने आपण रवा मोजून घेणार आहोत एक वाटी, त्या वाटीने पाव वाटी इतकं तूप इथे मी घातले. आता त्याच्यामध्ये आपले उभे चिरलेले बदामाचे काप घालू आणि ते छान थोडे परतून घेऊ. एखादा मिनिटभर मंद गॅसवरती याला आपल्याला परतायचं आहे. आणि याच्यानंतर स्वच्छ चाळून निवडून घेतलेला एक वाटी बारीक रवा मी इथं घेतला आहे, तो याच्यामध्ये घालते आणि आपण आता याला छान भाजून घेऊ. रवा भाजताना इथं एक टीप लक्षात ठेवायची आहे की रवा हा मंद गॅसवरच भाजायचा आहे. सुरुवातीला दोन मिनिटे तुम्ही मीडियम गॅसवरती भाजू शकता, पण त्याच्यानंतर हा साधारण एक दहा मिनिटांपर्यंत मंद गॅसवरतीच आपण भाजून घेऊया, जेणेकरून आपला जो शिरा होईल तो एकदम फ्लफी आणि मऊ लुसलुशीत असा तयार होईल. तर याच्यासाठी आपण इकडे साधारण तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी त्याच वाटीने तीन वाट्या पाणी पुरेसं होतं. आता मंद गॅसवरती हा रवा आपण छान भाजून घेऊयात.
रवा छान लालसर रंगावरती भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये उकळलेलं पाणी घातलेलं आहे. इथे उकळलेलं पाणीच घालायचं आहे, त्यामुळे शिरा छान असा फ्लफी बनेल. आता मंद गॅसवरती याला आपण असंच परतून घेऊया. एक दोन मिनटासाठी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घालूया. तर आता एक वाटी रव्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे तर तुम्ही एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घालू शकता. तीन ते चार मिनिट आपण याला असंच परतून घेऊ. तर शिरा किती मानाचा गोड पदार्थ आहे बघा ना. घरामध्ये कोणती पूजा असेल तर आपण प्रसादासाठी हा शिराच बनवतो. कोण पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी काहीतरी गोड पदार्थ असावा म्हणून आपण शिराच बनवतो. शिवाय झटपट होणारा नाश्त्याचा एक पर्याय तर आहेच हा शिरा. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिटांसाठी याला एक वाफ काढून घेऊयात आपण. तुम्हाला दिसतच असेल आपला शिरा किती फ्लफी दिसायला लागलाय आणि खूप मऊ लुसलुशीत झालाय बरं का, खूप छान होतो. असं जर तुपाचं, रव्याचं, साखरेचं आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण जर वापरलं ना, खूप छान आपला शिरा बनतो. तर चला आता शिरा तर झालाय आपला, पुरीच्या तयारीला लागू. आपली कणिक ही छान भिजली आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आता अजून एकदा हिला छान असं मळून घेते मी. कणिक ही छान भिजली आहे. आता आपण याचे गोळे तोडून घेऊ. साधारण मध्यम आकाराचे गोळे आपण इथे करणार आहोत. इथे एक तीन चार मध्यम आकाराचे गोळे मी करून घेते आणि त्यानंतर आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर आता याच्यातली एक गोळी मी कोरड्या पिठामध्ये घोळवते आणि आता आपण याची पुरी लाटून घेऊया. तर पुरी लाटताना काही टिप्स की पुरी जास्त पातळ लाटायची नाही आहे आपल्याला. पुरी अशी थोडीशी मध्यम जाडच ठेवायची आहे, कारण पुरी जर आपण जास्त पातळ लाटली ना तर ती अशी छान फुगत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती तेलही जास्त पिऊ शकते.
तेलही इकडे गरम झालेलं आहे. हे बघा, तेलामध्ये थोडंसं कणिक टाकलं तर ते लगेच वरती आलं, म्हणजे तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता आपण एक एक करून आपल्या पुऱ्या तळून घेऊ. तर पुरी सोडल्यानंतर झाऱ्याने वरतून असं थोडंसं दाबायचं, जेणेकरून आपली पुरी छान फुगेल. आणि एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने पलटून लगे भाजून घ्यायची. पुरी जास्त अलटपलट करायची नाही, त्याच्यामुळेही पुरी जास्त तेल पिऊ शकते. आणि पुरी तळताना तेलाचं तापमान हे जास्त पाहिजे. तेल जर कमी तापलेलं असेल तरीही पुरीमध्ये तेल राहतं, त्यामुळं तेल कडकडीत गरम करा आणि फुल गॅसवरती पुरी तळून घ्या. तर हे बघा, इथे आपल्या सर्व पुऱ्या छान तळून झाल्यात. बघा किती छान दिसते आपली पुरी. आता सर्व तयार झाले आपलं. आता आपण ताट वाढायला घेऊया. नैवेद्यासाठी ताट घेतले, त्याच्यामुळे छान पितळेचं ताट घेतले मी. आता मी इथं नैवेद्याचं ताट वाढून घेते. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना अजून तर सबस्क्राईब पण करून घ्या. आणि आपल्या व्हिडिओला जेवढं तुमच्याने शक्य होईल ना तितकं शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचं एक लाईक आणि तुमचं शेअर मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतं, नवीन ऊर्जा देतं. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, त्याला एक लाईक करा आणि होईल तितकं शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा बरं का मला. परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.